नमस्कार सत्यशोध न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे मिरज तालुक्यातील नरवाडचे लोकन्यूज सरपंच मारुती जमादार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता गावच्या विकासाबाबत संवाद साधला यासाठी राज्यातील सहा सरपंच निवड करण्यात आली होती यापैकी पुणे विभागातून सरपंच मारुती जमादार यांना एकमेव आमंत्रित करण्यात आले होते यावेळी माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार खाडे यांनी नरवारच्या विकास कामांसाठी कोट्यावधी रुपये दिले असल्याची माहिती सरपंच मारुती जमादार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना ऑनलाईन संवाद साधताना दिली नमस्कार, माझा कार्यकाळ जानेवारी दोन हजार तेवीस ते जानेवारी आहे माझ्या गावची लोकसंख्या आहे मला आज आपल्याशी एका कर्नाटक सीमेवरती असणारे गाव आणि त्या गावच्या सरपंचाशी आपल्याशी बोलण्याचा या ठिकाणी संधी मिळते आणि ती संधी आपल्या क्यू सी आय आणि सरपंच संवाद या समूहाच्या वतीने मिळते मी या समूहाचं मी सर्व सरपंचाच्या वतीनं त्यांचं धन्यवाद मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो तर हो मी आमच्या आता मांडतोय तर आमच्या गावामध्ये आपल्या सरकारच्या सहकार्याने आणि आमचे मेजेचे आमदार सुरेश मोखाडे यांच्या प्रयत्नाने कोठ्यावधी विकास कामांमे केली त्यामध्ये आमच्या गावाला जुनी इमारत होती ग्रामपंचायतची ती एक कोटी वीस लाखापर्यंतची मोठी इमारत बांधली ती इमारत पूर्ण त्यामध्ये सर्वसामान्य माणसे त्या ठिकाणी लोक येऊन त्यांचे सर्व दाखले उत्तरे हे ऑनलाइन करून आपल्या महिलांना बसण्याची व्यवस्था त्यामध्ये एक स्पेशल म्हणून केलेली आहे बचत गटाचं काम आहे त्यामध्ये रोजगार आम्ही रोजगार स्थितीना काम मिळण्यासाठी प्रयत्न आमच्या ग्रामपंचायतीमध्ये आम्ही केला जातो पहिला ते करण्यापूर्वी आम्ही गावचा विकास करण्यापूर्वी विकास आराखडा तयार करण्यापूर्वी वार्डामध्ये आम्ही सभा घेतो ग्राम वार्डामध्ये वार्ड सभा त्यानंतर आम्ही महिला सभा घेतो आणि महिला सभा घेतल्यानंतर गावचे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जे लोक हजर राहतात पण जे लोक हजर राहत ते त्यांना आम्ही ऑनलाईन ग्रामसभा आम्ही त्या ठिकाणी ठेवली जाते आणि त्या ग्रामसभेच्या मार्फत गावातील ज्या प्रमुख कामे आहेत आम्ही कामं त्यामध्ये गावातील मिरज तालुक्यातील तीन नंबरचा मोठा बोद्ध्यवहार त्या ठिकाणी बांधलेला आहे अतिशय सुंदर बौद्धविहार आहे आणि गावाला कर्नाटक सीमेवर असलेले प्रमुख जे मार्ग आहे ते मार्ग आम्ही या ठिकाणी पक्के रस्ते केलेले आहेत त्यानंतर अ या ठिकाणी आम्हाला चांगला सांगून होतोय की आम्ही गावामध्ये आमच्या ग्रामस्तरीवरती एक कमिटी नेमलेली आहे की गावातील तंटे गावातील गावाती समुर गावाती गावात मिटावत यासाठी एक तक्रार निवारण कक्षाची स्थापना केलेली आहे आणि त्यामध्ये ज्या अडीअडचणी ज्या तक्रारी लोकांच्या आमच्यापर्यंत येतात त्यांचे अर्ज मागून घेतो आणि त्या दोन्ही पार्टी समोर समोर घेऊन एक दिवस त्यांना दिला जातो आणि गावातील तंडे आम्ही गावात मिटवतो त्यानंतर दुसरा आमचा निर्णय असा झाला की जे मुलं आपल्या आईवडिलांना सांभाळत नाहीत तर त्याच्यासाठी आम्ही आई वडिलांना सांभाळण्याची प्रॉपर्टी विसरा असे एक आमच्या असेसमेंट उठावरती त्यांना एक भीतीचा धाक आपण ते काम केलेलं आहे त्या संदर्भामध्ये आपल्या विधान परिषदेच्या तत्कालीन उपसभापती निलंत गोरे यांनी आम्हाला एक अभिनंदनचं पत्र त्या ठिकाणी दिलं आणि अभिनंदन केला दुसरा आम्ही डॉल्बी मुक्तीचा निर्णय घेतला तो दोन वर्ष गावामध्ये आम्ही डॉल्बी मुक्तीचा निर्णय त्याची अंमलबजावणी करतोय त्या संदर्भामध्ये आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब साहेब आणि एस पी साहेबांनी बोलून आमचा त्या ठिकाणी सत्कार केला आमच्या गावामध्ये बंदी आहे जनजीवनच काम जे त्याचं स्वप्न आम्ही मोठ्या प्रमाणात आमचं काम पूर्ण झालेलं आहे प्रत्येक हरकत नल दिलेलं आहे प्लॅस्टिक बंदी आमच्या गावामध्ये आहे हे करत असताना आम्हाला मुख्यमंत्री समृद्ध गाव पंचायतराज अभियान भाऊ आपल्याला आवडीचा विषय आहे तर त्यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये चांगलं काम होत आहे ते काम आमचे तिथे सीओ नरवाडे साहेब आणि डेप्युटी सीओ संजय साहेब चांगल्या प्रमाणात काम करतायत आणि हे एवढं काम आम्ही या ठिकाणी आपल्याला मिळतं आणि आमंच आम्हाला मिळालेलं आहे त्याबद्दल मी सरपंच संवाद यायचा आणि विषयाचा की एक लाख सरपंच यामध्ये जुडले गेलेले आहे त्या सरपंच जरी आमचा यामध्ये दे विचाराची देवाणघेवाण होते आणि आमच्या महाराष्ट्रातला सरपंच बिहार आणि गुजरात मध्ये काय चालेल तिथले सरपंच काय करतात तर ते पाहण्याची संधी आम्हाला मिळते मोदीजींचं जे विकसित भारत आहे आणि आपलं महाराष्ट्रात सुद्धा एक विकसित महाराष्ट्र जे स्वप्न आहे तर त्या संदर्भातले सर्व जी पी टी सर्व काय व्हिडिओ असतील आम्हाला पाहावेच मिळते आणि त्यामध्ये सर्व आम्हाला माहिती घेऊन या गावात काम करण्याची संधी या ठिकाणी मिळते धन्यवाद सर धन्यवाद आरोपी भाऊ तुम्ही चांगली माहिती दिलेली आहे आणि विशेषतः जलसंधारणाच्या संदर्भात प्लॅस्टिक मुक्तीच्या संदर्भात तुम्ही जे काम करता ते खूप महत्वाचं आहे कारण आपली गाव जी आहे ती स्वच्छ आणि पर्यावरणाचा लाभ होत नाही या दृष्टी दौर्जेमुक्ती असेल तोही तुमचा चांगला तुमचा अभिनंदन <laughs>